गुन्हेगार प्रसारमाध्यमांशी बोलतात पण पोलिसांना सापडत नाहीत, हा सरकारचा गजब कारभार, रोहित पवारांचा टोला. बीडमधील अनेक गुन्ह्यांमधील फरार आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसले याने अटकेपूर्वी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली होती. अनेक दिवस पोलीस त्याच्या शोधात होते. पोलीस त्याला पकडण्यात असमर्थ ठरत असताना खोक्याने प्रसारमाध्यमांना बाईट दिली आणि यावरून आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे की गुन्हेगार प्रसारमाध्यमांशी बोलतात पण पोलिसांना सापडत नाहीत, हा सरकारचा गजब कारभार आहे. या खोक्याच्या घरी गांजासुद्धा सापडलाय. खोक्या मीडियाला बाईट देतो पण पोलिसांना सापडत नाही. आमदाराचा मुलगा बँकॉकला चालला होता, त्याला मात्र लगेच शोधलं. सामान्य पत्रकार जो सामान्य माणसांचा आवाज म्हणून लढत होता त्याचा आवाज दाबला, त्याला जेलमध्ये टाकलं. पत्रकाराने आवाज उठवला तर मोक्का लावण्याचा प्रयत्न केला जातो आणि आज एका पत्रकाराच्या बाबतीत हे झालं, उद्या इतरांच्या बाबतीतही होईल.
हा बघा, आता तो जो खोक्या भोसले का कोण जो मुलगा आहे, पूर्वी पैसे पैसे त्याच्या गाडीमध्ये लाखो रुपये आपल्याला दिसले होते, ते व्हिडिओ बघितलेत म्हणून तो त्याला खोका म्हणतात असं मला कळालेलं आहे. आता त्या खोक्याच्या घरी गांजासुद्धा मिळालेला आहे. आता हा जो खोक्या माणूस आहे तो मीडियाला बाईट देतो पण पोलिसांना सापडत नाही. अरे गजबच कारभार आहे. इथं तुम्ही एका नेत्याचा मुलगा बँकॉकला चालला होता, त्याला वळून तुम्ही परत आणलं. त्याच्याचबरोबर इथं एक सामान्य पत्रकार सामान्य लोकांचा आवाज म्हणून तो लढत होता, त्याला तुम्ही जेलमध्ये टाकलं. मात्र इतर जे गुन्हेगार आहेत ते मीडियाशी बोलतायत, बोलू शकतात, पण पोलिसांना सापडत नाही. हा गजबच कारभार या सरकारचा असं आपल्याला म्हणावं लागेल.
एक पत्रकारावर कारवाई केली गेली आहे.
आता तो बिचारा पत्रकार एका आमदाराच्या विरोधात, व्यक्तीच्या विरोधात, जो आता मंत्री आहे त्या विरोधात काय गोष्टी बोलत होता, पुरावे सकट बोलत होता आणि त्याच्यावर लगेच कारवाई जर होत असेल, एका दिवसामध्ये वेगळे वेगळे कलम पडतात आणि असं करता मोकासुद्धा लावण्याचा प्रयत्न हा सरकारमधून तिथं केला जातोय. म्हणजे आवाज उठवला, आवाज दाबला गेला आणि मग आज एका पत्रकारावर ही सुरुवात झाली, उद्या इतरही पत्रकारांवर होऊ शकतं. तो घाबरवण्याचा प्रयत्न आहे. माझ्या विरोधात हक्कभंग आणला, माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न, तर उद्या कुणीच धाडस करू नये असं कदाचित त्या लोकांना तिथं वाटलं असेल. आम्ही कुठं शांत बसणार आहे, मीडियाने सुद्धा शांत बसू नये असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi.